बोईसर तारापूर औद्योगिक कार्यक्षेत्रातील कारखान्यांमधून निघणारं केमिकलयुक्त पाणी आणि स्लज याची साठवणूक सध्या आजूबाजूच्या निर्जन स्थळी असलेल्या जागेमध्ये करण्यात येत असून या जागेचं भाडं जागा मालकांना मिळत असल्याने ही साठवणूक होत असून याचा त्रास तेथील स्थानिक नागरिकांना सहन करावा लागतोय. तर हेच साठवलेलं केमिकलयुक्त दूषित पाणी रात्रीच्या वेळेस थोड्या थोड्या पद्धतीने उघड्या नाल्यांमध्ये सोडण्यात येत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात येतोय. यामध्ये मोठ्या प्रमाणात केमिकल माफिया सक्रिय असल्याचं स्थानिकांकडून सांगण्यात येत असून याला संबंधित पोलीस प्रशासन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाचाही पाठिंबा असल्याचा आरोप स्थानिकांकडून करण्यात येतोय. सध्या बोईसर जवळील कोलवडे येथील एका जागेमध्ये ड्रममध्ये भरलेलं केमिकल आणि स्लज याचा मोठा साठा आढळून आला असून पोलिसांनी या साठ्याचा पंचनामा करून प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे पाठवला आहे. आता प्रदूषण नियंत्रण मंडळ यावर काय कारवाई करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.